हॅलो, नमस्कार मंडळी, माझ्या सुखदसंकेत या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आहे रविवार, पण श्रावणातला रविवार आहे म्हणून आज मी इथे तुम्हाला दिसत असेल इथे मी च तळते सुरणाचे काप. तर हे मच्छीसारखेच त्यांना मीठ, मसाला, हळद, आलं लसूण पेस्ट आणि आपला आगळ लावून हे फ्राय करायचे असतात. आज संडेला बघा आज आमच्याकडे काय काय आहे टिफिनसाठी. तर इथे भोपळा आणि पडवळची भाजी आहे. त्यानंतर इथे मी सोलवणी केलेलं आहे, म्हणजे टोमॅटोचं सार केलं आहे इथे. आणि छानपैकी हे मच्छीच्या सारासारखंच हिरव्या वाटणातलं आहे, म्हणजे फक्त ह्याच्यात मच्छी नाही आहे. अय कोण रे? तर इथे तुम्ही ब बघू शकता, इथे मच्छीसारखंच सोलवणी केलेलं आहे मी. यामध्ये कोकम टाकलेलं आहे मच्छीच्याच ओल्या वाटपाचं, फक्त मच्छी नाही टाकली आहे. पण हे पण छान लागतं. ज्यांना कोणाला म्हणजे जे बनवत असेल त्यांना माहिती असेल. आणि इथे अजून माझी पाच सहा कापं तळायचे आहेत आणि ॲज युजल चपाती. त्यानंतर इथे आहे आपला हा भात. तर चला मंडळी, या जेवायला. माझा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मंडळी. Thank you. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.